नमस्कार मित्रांनो, shraddhas sweet homeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहेत आमचे बाजरीचे वडे. तर बाजरीच्या वड्यांसाठी बाजरी 4 दिवस भिजू घालावी लागते आणि त्याच्यात जर तुम्हाला गहू टाकायचा असेल तर गहूसुद्धा आपल्याला 2 ते 3 दिवस आधी भिजू घालावा लागतो. पण आता उन्हाळा भरपूर चालू आहे आणि गहू जे आहेत तर ते 2 किंवा अडीचच दिवसात छान भिजून होतात. त्याच्यामुळे बाजरीला 2 दिवस झाले आणि मग आम्ही गहू टाकलेला होता आणि गहूला 2 दिवस पूर्ण झाले आणि बाजरीला 4 दिवस पूर्ण झाले. असे ओलेच्या ओले गहू आम्ही चक्कीतून काढून आणले आणि बाजरीचा आणि गव्हाचा आपल्याला चीक तयार करून घ्यायचं राहतं आणि ते चीक कशा पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे ते नेक्स्ट क्लिपमध्ये तुम्हाला दिसेलच. जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही हा जो व्हॉइस ओव्हर आहे तो रिवाइंड करून पण पाहू शकतात. बाजरीला 4 दिवस भिजू घालावं लागतं आणि बाजरी असो गहू असो आपल्याला कुठल्याही धान्याचा जर पदार्थ बनवायचा असेल आणि त्याला भिजवायचा असेल तर धान्याच्या जवळजवळ इतकं आपल्या हातभर पाणी म्हणजे आपला हा जो पुढचा थंब पंजा आहे तर पंजाच्या वरपर्यंत पाणी आपल्याला त्याच्यात टाकून ठेवायचं असतं आणि जवळजवळ 3 दिवस 4 दिवस जशी त्याची भिजण्याची प्रक्रिया असेल तशा पद्धतीने आपल्याला त्याला भिजू घालावं लागतं. आता आमचं बाजरीचं चीक काढून झालेलं आहे, गव्हाचं पण चीक काढून झालेलं आहे. तर ते कशा पद्धतीने काढलं ते मी तुम्हाला दाखवतेच आणि स्पष्टीकरण पण करते. आणि आता बाजरीचे वडे करायचे असतील तर त्याची जी प्रोसेस आहे ती पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार आहे. तर चला मग बाजरीचे वडे करायचे आहेत आणि त्याच्यात काय काय साहित्य टाकायचं ते सुद्धा सगळं नीट ऐका.
आणि आता आम्ही करत आहेत बाजरीचे वडे. तर बाजरीच्या वड्यांसाठी लागणारं चीक आम्ही आदल्या दिवशीच तयार करून ठेवलेलं होतं आणि जर तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही आवश्यक पहा. त्याच्याशिवाय तुम्हाला हा व्हिडिओ कळणार नाही की हे चीक कुठून आणलं. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बाजरी भिजू कशी घातली आणि त्याचं चीक कसं तयार केलं हे मी संपूर्णपणे सांगितलेलं आहे. तर आता बाजरीचं चीक आम्ही आदल्या दिवशी तयार करून ठेवलेलं होतं आणि आता पीठ घेरायची वेळ आहे. पीठ घेरण्यासाठी आपल्याला आवश्यक असलेले जे मसाल्याचे पदार्थ आपण त्याच्यात टाकणार आहेत तर ते टाकायचं आहे. सगळ्यात आधी जेवढं चीक असेल तेवढ्या 1.5 पट पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि अर्धा पट पाणी जे आहे ते आपल्याला गरम पाणी एका पातेल्यात म्हणा हंड्यात म्हणा काढून ठेवायचं आहे. आणि जेवढं पाणी आपण पातेल्यात ठेवलेलं आहे तर त्याच्यामध्ये चटणी, मीठ, नंतर बडीशोप, जिरं हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर कापून घेतलेली ती पण टाकायची आहे. पण आता चटणी तुम्ही म्हणणार की किती टाकायची, जर तुम्ही एक आदलं म्हणजे 3.5 किलो जर तुम्ही बाजरी घेतलेली असेल तर 1 कपच्या वर तुम्ही चटणी घेऊ शकतात आणि त्याच्यापेक्षा पण तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही अजून चटणी 1.5 कपापर्यंत घेऊ शकता.
कुत्राशे मस्त.
त्याच्यानंतर 1 कपाला थोडं कमी असं मीठ घ्यायचं आहे आणि 1 कप बडीशोप, 1 कप जिरं, असं कपाच्या मापाने किंवा तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर वाटीच्या मापाने सुद्धा तुम्ही बडीशोप आणि जिरं मोजू शकतात. आणि हे संपूर्णपणे मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला वडे झारताना ते त्रास होणार नाही. आणि चटणी टाकत असताना आपण आलं आणि लसूण पण तर टाकणारच आहेत आणि टाका, कारण की वड्यांची जी चव आहे ना तर ती खूप छान लागते. तर 1 कपापर्यंतच मी लसूण घेतले होते आणि अर्ध्या कपापर्यंत मी आल्याचे काप करून घेतलेले होते आणि मग त्याच्यामध्ये चटणी टाकून अगदी बारीक मी मिक्सरमधून करून घेतलेलं होतं. आणि बस मग आपण त्या जे आंधण ठेवलेलं असतं, जे गरम पाणी आपण करतो त्याला आंधण म्हणतात, ते आंधण ठेवलेलं असतं. आंधणामध्ये आपल्याला चटणी, मीठ, आलं लसणाची पेस्ट केलेली असेल तर पेस्ट किंवा चटणीमध्ये जर तुम्ही आलं लसूण फिरून घेतलेलं असेल तर ते असं तुम्ही सगळं ह्या आंधणात टाकून घ्यायचं आणि ते छान उकळलं की मग त्याच्यामध्ये तुम्ही बाजरीचं चीक अशा पद्धतीने टाकून द्या आणि मात्र ते शिजेपर्यंत खूप छान असं त्याला ढवळत राहा, अजिबात सोडू नका.
साडी तर खाले सोड मग. नाही का मग? आता एक आखो अशी तिरपी उभी मस्त पैकी, आता सरळ उभी राहिली.
आणि अशा पद्धतीने जर 4 बायका जमल्या तर त्यांचे असे जसं क्रिकेटमध्ये कॉमेंट्री चालू असते ना त्या पद्धतीने बायकांची कॉमेंट्री ही चालूच असते. आणि खेड्यात म्हटलं म्हणजे ह्या अशा गप्पा गोष्टी ह्या चालूच असतात, कारण की आपल्याला काम पण तसं करायचं असतं, खूप थकवा येणारं, त्याच्यामुळे जर गप्पा गोष्टी चालू असल्या तर आपल्याला कामाचा थकवा अजिबातच येत नाही. आणि त्याच्यामुळेच खेड्यामध्ये राहण्याची हीच एक मजा आहे की जिथे 2 जणांचं काम असतं तिथे 4 जण पण जिरतातच आणि चौघांनाही काम पुरतंच. आणि माझी मम्मी तर नेहमीच म्हणते की तुझ्या घरी आलं ना बाई तर 24 ताससुद्धा काम करायला अपूर्ण पडतात. आणि माझ्या मम्मीचं म्हणणं पण खरंच आहे. पण खेडं म्हटलं की खेड्यात जिथे 2 जणांचं काम असतं तिथे हातभार लावण्यासाठी 4 जण उपलब्ध असतातच. आणि बायकांचं काम असलं म्हणजे तिथे 1-2 जण जास्त असतंच. आणि जिथे बायका आल्या म्हणजे तिथे आपसुकच गप्पा येतात आणि सगळ्याच गप्पा कोणाला त्रासदायक नसतात, त्याच्यातून खूप छान मनोरंजन पण होतं, नवनवीन माहिती पण मिळत असते. हे पण तेवढंच आपण प्रकर्षाने लक्षात घेतलं पाहिजे.
तर बाजरीचे वडे हे मोस्टली सगळ्यांनाच आवडतात, लहान मुलं असू देत किंवा मोठी माणसं असू देत. आपण हे बाजरीचे वडे तळून पण खाऊ शकतो, भाजी करून पण खाऊ शकतो. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा तर शाळेमध्ये आम्ही खाऊ म्हणून सुद्धा बाजरीचे वडे नेत होतो. तर प्रॉपर चुलीवर सगळं शिजवून मग आम्ही बाजरीचे वडे केलेले आहेत. तर बाजरीचं पीठ पूर्ण शिजून झालेलं आहे. याच्यामध्ये गव्हाचं पण चीक आहे, याच्यामध्ये बाजरीचं पण चीक आहे. याच्यात मीठ, लसूण, कोथिंबीर, बडीशोप, जिरं सगळं टाकलेलं आहे. हिंग पण थोडासा टाकलेला आहे. आणि आता हे पूर्ण रेडी झालेलं आहे. आता आम्ही गच्चीवर साड्या अंथरणार आहे आणि वड्यांच्या झाऱ्याने वडे याच्यातून काढून घेणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सगळी प्रोसेस समजेल. इकडनं सूर्य येत असल्यामुळे माझा चेहरा तुम्हाला कदाचित नीट दिसत नसेल. तरी जर अजून तुम्हाला ह्या गोष्टी काही कळल्या नसतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
ते तर आई झाला.
मी टाकीस ना आता. तुम्ही महिन्यात का?
आता पीठ छान असं शिजून झालेलं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आम्ही कंटिन्यू जाळ चालू ठेवला होता आणि थोडंसं पाणी लागलं, जे अर्धा पट पाणी मी काढून ठेवलेलं होतं एवढं पाणी काही लागलं नाही, पण थोडंसं पाणी आम्ही टाकलं नंतरून, कारण की पीठ मग शिजलं नसतं आणि ते जे वडे आहेत तर त्यांचं जर पीठ शिजलेलं नसलं तर मग वड्यांचा अगदी चुराचुरा होतो, त्याच्यामुळे पीठ छान शिजलेलं हवं. आणि आता पीठ शिजून झालेलं आहे. इतर आमच्या गल्लीतल्या ताई पण येणारच आहेत मला मदतीला, पण तोपर्यंत आम्ही सुरू केलं. 2 तगारींमध्ये पीठ काढून घेतलं की जेणेकरून ते पीठ थोडंसं गार व्हायला मदत होईल. आणि पीठ गार होईपर्यंत पण मग आम्हाला एवढा धीर नव्हता, कारण की लगेच आमचं दुपारून नवीन एक काम सुरू होणार होतं, त्याच्यामुळे हे काम लवकर आटपायचं होतं आणि त्यातल्या त्यात स्वयंपाक पण बनवायचा होता, मग त्याच्यामुळे आम्ही लवकर सुरू केलं. आणि 3-4 झारे मागवलेलेच होते आणि सुनीताताई जे आहेत तर त्या पीठ गार पण करत आहेत आणि आमच्या झाऱ्यांमध्ये पण टाकत आहेत. मी आणि भटाताई मात्र आम्ही दोघं वडे झारतोय. आणि अशा पद्धतीने वडे छान मस्त झारून पण झाले आमचे. जवळजवळ 3 ते 3 झाड्या भरल्या होत्या, तिसरी साडी अगदी थोडीशी रिकामी राहिली होती. आणि वडे हे दिवसभर वाळणार आहेत आता. अजून जर काही माहिती लागणार असेल तर प्लीज तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात मला किंवा विचारू शकतात, कारण की जे जे होत गेलं ते ते मी तुमच्यासोबत सगळं शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मधल्या क्लिपमध्ये मी व्हॉइस ओव्हर केलेला नाही आहे, कारण की आमची जी बोलचाल असते जी काम करत असताना ते पण तुम्ही ऐकावं असं मला वाटतं. आणि गच्चीवर तर इतकं सुंदर वातावरण असतं, आजूबाजूला खूप छान असे पक्षी असतात. सकाळ सकाळ असली म्हणजे पक्ष्यांचा किलबिलाट हा चालूच असतो. आणि आजूबाजूला झाडं पण आहेत, आजूबाजूला शेत पण असल्यामुळे बऱ्यापैकी पक्ष्यांचा आवाज येतो आणि मोकळं वातावरण आहे, त्याच्यामुळे अशा वातावरणात काम करायलाही आनंद वाटतो. पण आता सूर्यदेवता तिचा प्रकोप दाखवायला सुरुवात झालेली होती. जवळजवळ 9, 9:15 झालेले होते आणि बऱ्यापैकी घाम येत होता, म्हणून आम्ही आमचं काम अगदी पटापट पटापट करण्याच्या मागे होतो. आणि मी आता थोडीशी क्लिप जी आहे तर ती फास्ट फॉरवर्ड केलेली आहे. ही क्लिप बऱ्याच वेळाची आहे, पण याच्यानंतर आम्ही 2 साड्या अजून परत वडे झारले, पण ते काही मी तुम्हाला दाखवलं नाही, कारण की कसं असतं ना, इतर ज्या बायका असतात त्यांना थोडंसं कॅमेरासमोर वेगळं वाटतं. प्रत्येकाला कॅमेरासमोर यायला नाही आवडत. मग त्याच्यामुळे मी या दोघांची तर परमिशन घेतलेलीच आहे, तरी तुम्ही सुनीताताईं त्यांचं हे बघतच आहेत, ते कंटिन्यू पाठ करूनच इकडे बसलेल्या होत्या. पण भटाताईं त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याच्यामुळे त्या सांगतात की ठीक आहे बाई, आपल्याला जर लोकांना माहिती द्यायची असेल तर आपल्याला समोर तर यावंच लागेल. त्याच्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम वाटत नाही आणि त्या चांगलं छान मला कोऑपरेट पण करतात. एक तर म्हणजे कुठल्याही मदतीसाठी सुद्धा आणि नंतर मी जे व्हिडिओ बनवते त्याच्यासाठी सुद्धा. तर चला, मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी याच्यासाठी घेऊन आलेली होती की तुम्हाला ह्या गोष्टी माहिती राहाव्यात. जर समजून घ्या, तुमचं जर समजा तुम्ही शहरात राहत असणार आणि तुम्हाला खरंच वडे करायचेच आहेत, आता तुम्ही ठरवलंच, तर तुम्ही अगदी 1 किलो बाजरी पाण्यामध्ये टाकून ते करू शकतात. आणि कसं असतं, शहरातल्या ज्या मुली असतात त्यांना त्यांच्या आई किंवा त्यांच्या सासूकडून वडे वगैरे ह्या गोष्टी मिळत असतात, पण आमच्यासारख्याचं तसं नाही आहे. त्याच्यामुळे प्रॉपर सगळ्या गोष्टी मला ह्या कराव्याच लागतात. पण शाळेमुळे सध्या मला शक्य होत नव्हतं, पण सुट्ट्या लागल्या आणि मग मी माझा सगळा प्रोग्राम <laughs> करूनच घेतला. चला आता मस्त ओले ओले वडे खायला कोणाला यायचं असेल तर या मग. आणि आजचा व्हिडिओ मी हाच तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, ओले वडे खायचे असतील तर पटकन कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत हजर होईल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.